अजमेर सोलापूर अजमेर आणि तिरुपती साईनगर शिर्डी तिरुपती या गाड्यांना आणखी एकदा मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली.
प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन गाडी क्रमांक 09627, 09628 अजमेर सोलापूर अजमेर आणि गाडी क्रमांक 07637, 07638 तिरुपती साईनगर शिर्डी तिरुपती या विशेष साप्ताहिक गाड्यांना आणखीन मुदतवाढ विशेष शुल्कासहित चालवण्याचा निर्णय रेल्वेनं घेतला आहे. गाडी क्रमांक 9627 अजमेर सोलापूर साप्ताहिक विशेष गाडी अजमेरहून 25 सप्टेंबरपर्यंत धावणार होती. आता ती 2 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबरपर्यंत धावणार आहे. गाडी क्रमांक 9628 सोलापूर अजमेर साप्ताहिक विशेष गाडी सोलापूरहून 26 सप्टेंबरपर्यंत धावणार होती. आता ती दिनांक 3 ऑक्टोबर ते 28 नोव्हेंबरपर्यंत धावणार आहे. गाडी क्रमांक 07637 तिरुपती साईनगर शिर्डी साप्ताहिक विशेष गाडी तिरुपतीहून दिनांक 30 जूनपर्यंत धावणार होती. आता ती पुन्हा दिनांक 6 ऑक्टोबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत धावणार आहे. गाडी क्रमांक 07638 साईनगर शिर्डी तिरुपती साप्ताहिक विशेष गाडी साईनगर शिर्डीहून दिनांक 1 जुलैपर्यंत धावणार होती. आता ती 7 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबरपर्यंत धावणार आहे.